इयत्ता तिसरी परिसर अभ्यास धडा तेरावा आपला आहार. तर या ठिकाणी एक प्रसंग दिलेला आहे, त्या प्रसंगावर आधारित काही प्रश्न आहेत ते आपण पाहूया. तत्पूर्वी हा प्रसंग पाहूया. संभाषण आहे. राजूच्या घरी बाबा, चला जेवायला बसू, पण राजू दिसत नाही. तो नेहमी तर सगळ्यांच्या आधी हजर असतो. आई, त्याला थोडा ताप आहे. मगाशीच मी त्याला मऊ दही भात दिला होता. आता जरा त्याचा डोळा लागला आहे. बाबा, मग झोपू दे त्याला. आपण जेवायला सुरुवात करायची का? ताई, लगेच बसूया, मला खूप भूक लागली आहे. आज शाळेत लंगडीची मॅच होती, मी मॅच खेळून आले आहे. आई, ये बैस लगेच. ताई, आई कोबीची भाजी कशाला ग केलीस? तुला माहिती आहे ना मला आवडत नाही, मला नको बाई. आई, ताई असे बोलू नये बाळ, प्रकृती धडधाकट राहायला हवी की नको? मग सगळे पदार्थ नको का खायला? आणि ताटात काहीही टाकायचे नाही. ताई, बरोबर आहे. शाळेत देखील बाई नेहमी हेच सांगतात, मी ताटात भाजी टाकणार नव्हते. बाबा, आता कसे शाण्यासारखे बोललीस? ताई, बाबा हे काय, तुम्ही एकच भाकरी घेतलीत, तुमचे पोट कसे भरणार? आजोबा, तो दिवसभर कचेरीत बैठे काम करतो, भूक लागणार कशी? आम्ही अंगमेहनतीची कामे करत होतो, एका वेळी चार चार भाकऱ्या फस्त करत होतो. आता माझे वय झाले आहे, पहिल्यासारखे भूक लागत नाही. आजी, मला सुद्धा अलीकडे भूक लागत नाही. आई, हो ना, सासूबाईंचे जेवण किती कमी झाले आहे. सासूबाई, तुमच्यासाठी अर्धी भाकरी कुस्करून दुधात घालून ठेवली आहे. सांगा पाहू, राजूला आईने मऊ दही भात का दिला? राजूला हलका ताप होता म्हणून आईने राजूला दहीभात दिला, जो पचायला सोपा असतो म्हणून. ताईला खूप भूक कशामुळे लागली होती? ताईला खूप भूक कशामुळे लागली होती? कारण ताईच्या शाळेमध्ये लंगडीची मॅच होती आणि ताई मॅच खेळून आली होती म्हणून तिला जास्त भूक लागली होती. बाबांना एकच भाकरी का पुरते?
उत्तर, बाबांना कचेरीमध्ये दिवसभर कचेरीत बैठे काम करतात आणि त्यांना भूक कमी लागते, म्हणून त्यांनी एकच भाकरी घेतली. आजी आणि आजोबा कमी का खातात? आजी आणि आजोबा कमी का खातात? कारण त्यांचे जेवण आता त्यांच्या वयानुसार कमी झाले आहे आणि त्यांना खूप कमी भूक लागते, त्यामुळं त्यांचे जेवण कमी झाले आहे आणि ते कमी खातात. नवा शब्द शिका, आहार. आहार म्हणजे काय? रोजच्या रोज दोन वेळच्या जेवणात आपण काही अन्नपदार्थ खातो, शिवाय काही अन्नपदार्थ इतर वेळेस खातो. याखेरीज दिवसाकाठी आपण कधीतरी दूध, चहा, कॉफी, सरबत असे पेय पदार्थही खात घेतो. दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेय पदार्थ आपल्या पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. दिवसभरात जे काही आपण अन्न खातो त्याला एकत्रितपणे आहार असं म्हटलं जातं. आहार जास्त किंवा कमी का होतो? आहार जास्त किंवा कमी का होतो? एखाद्या दिवशी आपल्याला भूक जास्त लागते तेव्हा आपण भरपूर जेवतो, त्या दिवशी आपला आहार जास्त असतो. कधी भूक कमी असते तेव्हा आपणच थोडेसेच जेवतो, त्या दिवशी आपला आहार कमी असतो. सांगा पाहू, या दोघींपैकी जास्त आहार कोणाचा असेल आणि का? या चित्रामध्ये एक वयस्कर महिला आहे आणि एक ताई आहे, तरुण ताई आहे. तर या दोघींचा आहार, दोघींपैकी कोणाचा आहार जास्त असेल? तर या आजीचा आहार जास्त असेल आणि तरुण ताईचा आहार, सॉरी आजीचा आहार कमी असेल आणि तरुण ताईचा आहार जास्त असेल. ताई तरुण आहे त्यामुळे तिचा आहार जास्त आहे. या उलट आजी म्हातारी आहे त्यामुळे तिचा आहार कमी आहे. काही कामे करताना शरीराची भरपूर आणि वेगाने हालचाल होते, शरीराला भरपूर कष्ट पडतात. अशी कामे अंगमेहनतीची कामे होत. अंगमेहनतीची कामे केल्यामुळे खूप भूक लागते. जेव्हा आपण अंगमेहनतीचे कामे करतो तेव्हा आपल्याला जास्त भूक लागते. काही कामे एका जागी बसून करायची असतात, ती करताना शरीराला फार कष्ट पडत नाहीत. आता एकाच ठिकाणी बसून करणारे कामाला मेहनत, अंग मेहनत वगैरे काही लागते का? नाही लागत. अशा कामांना बैठे काम कामे म्हणतात. बैठे कामे करणाऱ्यांची भूक त्या मानाने कमी असते. तर चित्रामध्ये पहा, बैठे काम आणि अंग मेहनतीचे काम. अंग मेहनतीची कामे करणाऱ्या व्यक्तींचा आहार जास्त असतो, त्यांना अधिक अन्नाची गरज असते. माहित आहे का तुम्हाला, पाणी भरणे, कपडे धुणे, घर झाडून पुसून काढणे ही अंग मेहनतीचीच कामे आहेत. ही कामे करणाऱ्या व्यक्तींना भूक जास्त लागते. ही कामे करणारी व्यक्ती स्त्री असो अथवा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळणे गरजेचे असते. माहित आहे का तुम्हाला, मोठे होताना शरीराची वाढ वेगाने होते, म्हणून या वयात मुलांना आणि मुलींना भरपूर आहार मिळायला हवा. सांगा पाहू, एकाच दिवशी वर्गातील प्रत्येकाच्या घरी भोपळ्याचीच भाजी असेल का? नाही. एकाच दिवशी सगळ्यांच्या घरी भोपळ्याचीच भाजी असेल का? नाही, असं होत नाही. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी भाजी असेल. रोज तेच तेच जेवण बनवले तर तुम्हाला आवडेल का? नाही. तेच तेच जेवण आपल्याला आवडत नाही. आंबे आपल्याला वर्षभर का मिळू शकत नाहीत? कारण ऋतूनुसार उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबे मिळतात, म्हणून आपल्याला वर्षभर आंबे मिळत नाहीत. अन्नपदार्थातील विविधता. भुकेप्रमाणे आपण कमी जास्त खातो, त्यावरून आहार थोडा आहे की जास्त हे ठरते. ही झाली आहाराविषयी एक माहिती. आपण कोणते अन्नपदार्थ खातो ही माहिती पण घ्यायला हवी, म्हणजे आहाराविषयीची माहिती पूर्ण होईल. निरनिराळ्या लोकांच्या आहारात निरनिराळे अन्नपदार्थ असतात, त्याची कारणे काय असतील? एका घरात रोज ठराविकच पदार्थ बनवले गेले तर तेच अन्नपदार्थ सतत खावी लागताय लागतील, जेवण कंटाळवाणे होईल, म्हणून अन्नपदार्थ आलटून पालटून करतात. जेथे भात भरपूर पिकतो तेथील लोकांच्या खाण्यात भात जास्त असतो, तर ज्या भागात ज्वारी किंवा बाजरी जास्त पिकते तेथील लोकांच्या जेवणात भाकरी जास्त असते. काही भागात गहू जास्त पिकतो त्या भागात गव्हाची पोळी खातात. समुद्रात मासळी भरपूर मिळते म्हणून कोकणातील लोकांच्या आहारात मासळी जास्त असते.
वर्षाकाठी ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या आणि फळे मिळतात. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या भाज्या आणि फळे मिळतात. त्याप्रमाणे आहारातील अन्नपदार्थातही फरक पडतो. एखादा समारंभ असेल तर काही वेगळे अन्नपदार्थ करतात. सणासुदीच्या दिवशी गोडधोडाचे जेवण करतात. आपल्याकडे सुद्धा एखादा सण वगैरे असेल तर गोडधोड करतात. आपण काय काळजी घ्यायची? प्रकृती चांगली हवी असेल तर आहाराविषयी काळजी घ्यावी लागते. म्हणून घरी बनवलेले सर्व पदार्थ खावेत. न आवडणारे पदार्थ खायचेच नाहीत असे करू नये. मोड आलेल्या कडधान्याच्या उसळी आणि पालेभाज्या आहारात वारंवार असाव्यात. मोड आलेल्या कडधान्याचा आणि उसळी आणि पालेभाज्या यांचा समावेश आहारात वारंवार असाव्यात. अधूनमधून जेवणात दही किंवा ताक असावे. वर्तमानपत्रात किंवा दूरदर्शनवर शीतपेयांच्या खूप जाहिराती असतात. शीतपेय म्हणजे थम्सअप असेल, ते कोको कोला, स्प्राईट वगैरे जे असतात ना, त्याला शीतपेय असे म्हणतात. अनेक खाद्यपदार्थांच्याही जाहिराती असतात. ते पदार्थ विकत घ्यावेत असा मोह पडतो. जाहिरातींमुळे ते पदार्थ आपल्याला विकत घ्यावे असा मोह पडत असतो. ते पदार्थ चवदार असतात, आकर्षक वेष्टनात मिळतात. त्यांचे जे पॉकेट वगैरे असते ते आकर्षक असते, त्याच्यामुळे आपल्याला ते घ्यावेसे वाटतात. पण ते आरोग्याला चांगले असतीलच असे नाही. आरोग्याला ते चांगले नसतात. आपण काय शिकलो? दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेय पदार्थ पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. वय, करावी लागणारी मेहनत आणि प्रकृती ही आहारात फरक पडण्याची कारणे आहेत. ऋतुमानाप्रमाणे मिळणाऱ्या अन्नपदार्थांमुळे आहारात बदल होतात. वेगवेगळ्या भागात सहजपणे मिळणारे अन्नपदार्थ वेगवेगळे असतात, त्यामुळे लोकांच्या आहारात विविधता दिसते, हे आपण पाहिलो. आहारात वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केल्याने शरीराच्या अन्नाविषयीच्या सर्व गरजा भागतात. जाहिरातींमध्ये दिसणारे आकर्षक व चवदार पदार्थ प्रकृतीला चांगले असतीलच असे नाही. तर या सर्व गोष्टींची माहिती आपण पाहिलोत. हे नेहमी लक्षात ठेवा, प्रकृती चांगली ठेवण्यासाठी अन्नाविषयी काळजी घ्यायला हवी. तर अशा पद्धतीनं हा धडा येथे संपतो. या धड्याचे वाचन करा.